जळगाव जिल्हा हा दर्जेदार व चविष्ट केळीसाठी जगभरामध्ये सुप्रसिद्ध असून महाराष्ट्रातील एकूण केळी उत्पादनाच्या वीस ते पंचवीस टक्के केळीचे उत्पादन हे जळगाव जिल्ह्यात घेतले जाते. जळगाव जिल्ह्यातील बहुतांशी केळी आता एक्सपोर्टही होत आहे, परंतु वारंवार येणाऱ्या नैसर्गिक आपत्ती व मनमाडी मनमानी बाजारपेठेतील भावामुळे केळी उत्पादक शेतकरी पूर्णतः हवालदिल झालेला आहे. ठराविक केळी उत्पादक शेतकरी वगळता बहुतांश शेतकरी केळी उत्पादक हा कर्जबाजारी झालेला आहे. तर तेवीस जुलैच्या अर्थ केंद्र शासनाच्या अर्थसंकल्पामध्ये केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या काही प्रमुख मागण्या आहे. तर प्रमुख मागणी म्हणजे केळीला फळाचा दर्जा देण्यात यावा व इतर लिंबू, मोसंबी, चिक्कू या काजू या फळांसाठी ज्या योजनाचा लाभ त्यांना होतो त्या नुकसान भरपाई ही केळी उत्पादकांना मिळावी. त्याच्यानंतर केळीची आधारभूत किंमत ठरवण्यात यावी, कारण एका शेतकऱ्याला त्याच्या काही केळीला तीनशे रुपये क्विंटलचा भाव मिळतो, तर त्या शेतकऱ्याला त्याच्या उर्वरित केळीचा तीन हजार क्विंटल रुपये भाव मिळतो. त्याच्यामुळे अल्पभूधारक, मध्यम भूधारक केळी उत्पादक शेतकऱ्या पूर्णतः नेस्तनाबूत झालेला असून जळगाव जिल्ह्यामध्ये केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये वाढ झालेली आहे. फार मोठी चिंतेची बाब आहे. त्याच्यानंतर कुकुंबर मोझॅक व्हायरस या व्हायरस या नैसर्गिक आपत्तीमुळे केळी उत्पादक शेतकरी हा हजारो हेक्टरवरील के केळी मागील पाच ते दहा वर्षांपासून सातत्याने उपटून फेकत आहे व या मागील वर्षामध्ये त्याचा प्रकोप हा प्रमाणात वाढलेला असून केळी उत्पादक शेतकरी पूर्णतः कोल आर्थिक कोलमडलेला आहे. त्याच्या पाठीचा कणा पूर्णतः मोडला गेलेला आहे. तर कुकुंबर मोझॅक व्हायरस याच्यावर योग्य ती नियंत्रणात्मक औषधी केंद्र शासनाने लवकरात लवकर केळी उत्पादकांना अनुदानित तत्वावर शासनाकडून मोफत या सबसिडीवर देण्यात यावी. ती आधीच्या सरकारकडून दिली जात होती. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये प्रक्रिया केळीवर प्रक्रिया उद्योग उभारण्यात यावे, जेणेकरून केळी उत्पादकांच्या शेतकऱ्या शेतांच्या हाताला कामही मिळेल व केळीच्या भावामध्ये त्याचा फायदाही होईल. त्याच्यानंतर रासायनिक खतांच्या वाढत्या किमतीमुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांवर फार मोठ्या प्रमाणात बर्डन येत आहे. तर रासायनिक खतांवर सबसिडीमध्ये वाढ करण्यात येऊन शेतकऱ्यांच्या रासायनिक खतांच्या किमती करण्यात याव्या. या चारी पाची गोष्टी जर अंमलबजावणी सरकारने केली तर केळी उत्पादक शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात दिलासा मिळेल व केळी उत्पादक शेतकऱ्यांची जी जिल्ह्याची जी आत्महत्या करण्याकडे वाटचाल आहे ती थांबेल व केळी उत्पादक शेतकरी हा कर्जबाजारीतून मुक्त होईल, अशी विनंती जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादकांसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने केंद्र सरकारकडे करण्यात येत आहे.